प्रदीपजींना
ताई पुढे या.
गेले तीस चाळीस वर्ष मी ओळखतो आणि ते आमच्या घरी यायचे तेव्हा मी कॉलेजला असेल किंवा शाळेत सुद्धा होतो आणि त्या आमच्या वडिलांशी त्यांचं दररोज त्यावेळी संपर्क होता आणि कार्यकर्ते होते ते, आकुर्डीतनं काम करायचे आणि तेव्हा राजकारणात पण जरा इंटरेस्ट होता आणि त्यामुळं समाजकारणाची लोक जोडायची त्यांना पहिल्यापासून सवय लागली आणि त्याचा त्यांनी खरं जाऊन खऱ्या अर्थानं पुढं चांगला उपयोग केला.
हो हो, इकडे मी. हा. हो, होतच. हो,
आणि मी त्यांना पाहतो की एल I सीच्या माध्यमातून आणि आता सोलारच्या व्यवसायातून त्यांनी स्वतःचं आर्थिक डेव्हलपमेंट चांगली केली आणि त्याचबरोबर आता ते भाजपचे सुद्धा सक्रिय पदाधिकारी आहेत, पण त्यांना कळालंय की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे.
चांगली
आणि आपण राजकारणात असताना आपण आपल्या मर्यादा ओळखून आपण कुठपर्यंत आपण राजकीय प्रवास करायला पाहिजे आणि त्यामुळं पण त्यांना स्वस्त बसवत नाही, माणसं जोडायची त्यांना सवय आहे आणि मार्केटिंगचा जो गुण त्यांच्यामध्ये आहे तो त्यांनी वृद्धिंगत करत नेलेला आहे.
पाहिजे. सवय आहे.
सुरुवातीच्या काळातले प्रदीपजी आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये बरंच अंतर आलेलं आहे व्यावसायिकदृष्ट्या आणि एल I सीच्या माध्यमातून असेल, आता या सोलरच्या माध्यमातून त्यांनी स्वतःबरोबर अनेक माणसांना डेव्हलप करण्याचं काम पण केलेलं आहे.
हो, व्यावसायिक. हो,
त्यांना मदत केलेली आहे आर्थिक लोन देऊन, त्यांच्या इन्शुरन्स करून आणि स्थिरता आणण्याचं त्या त्या माणसाच्या आयुष्यात त्यांनी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे असं मी मानतो. आणि दुसऱ्या बाजूने आता सोलरचा त्यांनी नवीन व्यवसाय चालू केला आणि आता काही जणांना त्यांनी सोलरच्या म्हणजे जी काही प्रधानमंत्री सौर ऊर्जा योजना आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी काही ठिकाणी सोलर बसवले, त्यांचा सन्मान सन्मान आता आपण केला, ज्यात बोराडे साहेब आहेत, वाडकर साहेब आहेत, त्यांचे आमचे सहकारी इथं पालिकेचे त्यांचे एल I सीतले सहकारी आहेत. तर असा एक चांगला व्यवसाय त्यांनी सुरू केला. हा आता जसं शिंदे साहेब म्हटले की सोलर म्हणजे देशाच्या आत्मनिर्भरतेमध्ये आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन देतो आणि आता सगळ्यात मोठी जर भारताचं काही बिल असेल तर ते हायड्रोकार्बनचं बिल आहे.
बरोबर.
आपण खूप मोठ्या प्रमाणात हायड्रोकार्बन्स इम्पोर्ट करतो. जेवढे आपण सोलर इन्स्टॉलेशन वापरू तेवढं वाढवू तेवढा आपला देश ऊर्जेच्या बाबतीत आत्मनिर्भर होण्याकडे आपली वाटचाल होते आणि दुसऱ्या बाजूनं सामान्य नागरिकाला त्याचा फायदा सुद्धा होतो, कारण आता तुम्ही बघता विजेचे दर वाढतच चाललेले आहेत आणि तुम्हाला ह्याचा जो बेनिफिट आहे तो युनिट्समध्ये बेनिफिट मिळतो आणि त्यामुळं पुढची वीस वर्ष तुम्ही तुमचं जे वाढतं बिल आहे विजेचं त्याच्यावर तुम्हाला तुम्ही कुठेतरी नियंत्रण आणू शकाल.
वाढत चाललं.
आणि हे मध्यमवर्गीयांसाठी ही वीज वीज बिल हे एक मोठं त्यांच्या खर्चाचा भाग आहे. तर त्या बाबतीत तुम्ही परत एकदा मध्यमवर्गीयांना मदत करताय, त्यांना त्यांचा दररोजचं जे जीवन आहे ते सुसह्य होण्याकडे मला वाटतं वाटचाल आहे. आणि दुसऱ्या बाजूने देशाची पण मदत होते, कारण आपण सौर ऊर्जेच्या माध्यमातून ऊर्जेच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण होण्याकडे वाटचाल करतो. देशाचे पंतप्रधान त्यांनी दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला प्रगत करण्याचं ठरवलं आणि दोन हजार सत्तर पर्यंत आपण कार्बन न्यूट्रल व्हायचा उद्देश देशाचा आहे. तर या सगळ्यामध्ये आपला नागरिक म्हणून आपण काही फार मोठे प्रकल्प अडाणी अंबानींसारखे करू शकत नाही गिगावॅटचे, पण आपण एक छोट्यासा किलोवॅटचा सोलर एनर्जीचा प्रकल्प नक्कीच करू शकतो. आणि त्यामुळं आपण ही जी काही वाटचाल करताय, आपल्याला खूप सारे सोलरचे इन्स्टॉलेशन मिळत. बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की हाही व्यवसाय आपला वृद्धिंगत हो. माणसं जोडण्याची कला तुमच्याकडे बेंद्रेजी आहे. कुठल्या मौकावर काय साधायचं हे सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही, पण मन पण मोठं लागतं माणसाला. दुसऱ्याला बोलवायचं, त्याच्यासाठी वेळ द्यायचा. त्यांनी आत्ताच वाढदिवस साजरा केला, त्यावेळी मला खरं मी उशिरा आलो त्या कार्यक्रमाला नाट्यगृहामध्ये, नाही तर त्यावेळी मला जास्त बोलायचं होतं त्यांच्यावर, दहा पंधरा मिनिटं बोललो असतो, पण तेव्हा राहून गेलं म्हणून आज मी संधी घेतली प्रदीपना की तुमचं अप्रिसिएशन आम्हाला सगळ्यांना आहे. कुठेही भेटले तरी आदरातिथ्य करणार, माणसं जोडणार, त्याची चौकशी करणार. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात माणूस एकमेकांशी बोलायला वेळ काढत नाही. अशा वेळी तुम्ही आवर्जून माणसं जोडण्याचा छंद आहे तुम्हाला, व्यवसाय त्याच्यातून झाला, पण पहिलं बेसिक तुम्हाला ती आवड आहे आणि ही आवड मला वाटतं ती तुमच्या रक्तात आहे, ती कोणी काढू शकणार नाही. शेवटपर्यंत तुम्ही माणसं जोडत राहाल. टेकडीवर पण गेलो तर तिथेही ते माणसं गोळा करतात. तर असा हा गुणी माणूस. आणि आज गणपतीच्या आरतीला तुम्ही आम्हाला बोलवलं, बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तरोत्तर तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती अशीच होत राहो आणि माणसं जे तुम्ही जोडताय हा परिवार सुद्धा वाढत राहो. आणि असंच तुम्ही प्रत्येक वेळेस मला आरतीला बोलवता, तुमच्या प्रेमाचा आग्रह आम्ही नाकारू शकत नाही. तर असंच आपलं रिलेशन कायम राहावं अशी त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना देखील गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. हा.